या गावातील घरामध्ये कधीच शिजत नाही अन्न. नेमकं हे गाव कुठं आहे? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आपल्या देशामध्ये अनेक अशी अनोखी गावं आहेत. संस्कृत बोलणारे गाव, जुळ्यांचे गाव, श्रीमंत गाव, घराला दार नसणारं गाव अशी ओळख असणारी काही गावं आहेत. Gujrat मध्ये देखील असंच एक गाव आहे. या गावामध्ये घरात स्वयंपाकघर नाही. याचा अर्थ या गावातील घरामध्ये अन्न शिजवले जात नाही. आता घरात अन्न शिजवले जात नाही याचा अर्थ असा नव्हे की गावातील लोक उपाशीच असतात. या गावात सर्वांसाठी एकत्रच अन्न शिजवले जाते व सर्व गावकरी नाश्ता व दोन्ही वेळचे जेवण देखील एकत्रच घेतात. या गावाचं नाव आहे चंदनकी. Gujrat च्या मेहसाणा जिल्ह्यात हे छोटंसं गाव आहे. या गावात पक्के रस्ते आहेत आणि 24 तास वीज देखील आहे. या ठिकाणी इतकी स्वच्छता असते की डास माशा शोधून देखील तुम्हाला सापडणार नाही. प्रत्येक घरात शौचालय आहे. गावाची लोकसंख्या 1300, यापैकी 900 लोक नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं अहमदाबाद किंवा अमेरिकेत गेलेले आहेत. त्यामुळे गावात केवळ वयस्कर लोकच बहुतांश संख्येने आहेत. या वृद्ध लोकांचा एकाकीपणा दूर व्हावा तसेच त्यांचे काम हलके व्हावे यासाठी गावात एक अनोखी योजना अंमलात आणली गेली आहे. या योजनेनुसार गावातील कोणीही आपल्या घरात जेवण बनवायचं नाही. सकाळचा नाश्ता, दुपारचे व रात्रीचे जेवण एकाच मोठ्या स्वयंपाकघरात शिजवले जाते. हे अन्न गावातील 100भर वृद्ध लोक एका जागी एकत्र बसून आनंदाने गुण्यागोविंदाने खात असतात. एखाद्या घरात पाहुणे मंडळी आली तरी त्यांचा नाश्ता व जेवणाची सोय देखील या ठिकाणीच केली जाते. जेवणाच्या वेळी सर्वात आधी महिला जेवतात, मग पुरुष. अगदी सणावारी देखील सुद्धा असेच सामुदायिक जेवण केलं जातं. गावातील लोकांसाठी आरोग्यवर्धक व स्वादिष्ट जेवण एका सामुदायिक भोजन कक्षात बनवलं जातं. या गावाला स्वच्छ गाव, तीर्थगाव असे देखील काही पुरस्कार मिळालेले आहेत. गावातील एकी, नीटनेटके नियोजन, स्वच्छता यांचे नेहमीच कौतुक केलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हे अनोखे गाव कसं वाटलं? कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.